कुठेतरी कलम पाहावी असं देखील आता या ठिकाणी सरकारी वकील आहे.
मागे धरा ना तुमचा वकील
हा हा
आज
साहेब, काय सांगाल, सुरुवातीपासून सांगा.
मी मी जे बी शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, माजलगाव. परंतु या या प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी ह्या कारणासाठी माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे?
चौदा पंधरा
कारण त्यांचं म्हणणं असं आहे की मीडिया ट्रायलचा विषय आहे, मीडियामुळे हा विषय पुढे आला आणि आणि पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय.
नाही नाही त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत
तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
आम्ही मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या ह्या आरोपीचं तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, दहा वर्षाची जी शिक्षाची तरतूद आहे, सात वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी पी सी आर हे केला.
तुम्ही हा युक्तिवाद करत असताना त्यांनी तर
पंधरा दिवस की चौदा दिवस?
हा एक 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 मिनिट एक मिनिट
डिनाय केलं होतं, खंडणी खंडणी चाच डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही खून, हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
नाही, पंधरा दिवस की चौदा दिवस?
जोडल्या नाही. तपास जी काय आहे, जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांड मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिलेला आहे.
नाही, त्यांचं म्हणणं होतं चौदा दिवसाचा पीसीआर मिळाला, तुम्ही म्हणता पंधरा दिवस नेमकं.
पंधरा दिवस पीसीआरची मागणी केली होती, पंधरा दिवस पीसीआरची मागणी मान्य झालेली आहे.
पण पंधरा की चौदा काही जण
पंधरा पंधरा मी सांगतो तुम्हाला.
सर, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे झाले, डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं हे करू.
पण तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर तुमची नेमणूक झाली, काय अडचण झाली होती त्यांना आणि तुम्ही धाडस केलं?
एस एस देशमुखच्या ऐवजी तुम्ही
मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु ह्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळे शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
एक शेवट सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केलात का?
कोणत्या संदर्भात कोणत्या मी मी आज फक्त जी खंड खंड हा त्याच्या संदर्भात बोला.
कोर्टासमोर मांडणी झाली का?
मग आम्ही आता मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे, म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
खंडणीचा आकडा गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा.
आहे आहे ते तुम्ही तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या, ते आहे एफ I R. हां
म्हणजे हे पंधरा दिवसाची कन्फर्म आहे का? पंधरा आता ते वाल्मीक कराडचे म्हणाले की चौदा दिवसाची, पंधरा दिवसाची.
हो हो पंधरा पंधरा दिवसाचे. हो का.